maharanapratapjayanti नऊ मे हा दिवस भारतीय इतिहासातील एक शूर आणि पराक्रमी राजांचा म्हणजे महाराणा प्रतापचा गौरव साजरा करण्याचा दिवस आहे. या दिवशी महाराणा प्रताप यांच्या शौर्याची आणि स्वाभिमानाची आठवण करून घेतली जाते, जे त्यांनी मुघल साम्राज्याशी लढण्यासाठी दाखवले होते. महाराणा प्रताप जयंती हा दिवस महाराणा प्रताप यांच्या शौर्याचा आणि पराक्रमाचा गौरव आहे. त्यांनी आपल्या राज्य आणि लोकांचे रक्षण करण्यासाठी मुघल साम्राज्याला झुंजले. महाराणा प्रताप यांनी मुघलांच्या विरोधात लढा दिला, ज्यामुळे ते स्वातंत्र्याचे आणि स्वाभिमानाचे प्रतीक बनले. राजस्थानमध्ये महाराणा प्रताप जयंती सार्वजनिक सुट्टी असते. या दिवशी विविध कार्यक्रम आणि रॅली आयोजित केले जातात. येथे महाराणा प्रताप यांच्या कार्याचा गौरव केला जातो. महाराणा प्रताप यांचे जीवन आणि त्यांच्या कार्याची माहिती विद्यार्थ्यांना दिली जाते, जेणेकरून त्यांना पराक्रमाची आणि देशासाठी लढण्याची प्रेरणा मिळेल. महाराणा प्रताप यांचे जीवन आणि शौर्य आजही लोकांना प्रेरणा देत राहते. ते आपल्याला अत्याचाराविरुद्ध लढण्याची आणि आपल्या हक्कासाठी आवाज उठवण्याची प्रेरणा देतात. महाराणा प्रताप जयंती हा केवळ एक दिवस नाही, तर एक प्रेरणादायी इतिहास आहे, जो आपल्याला शौर्याची आणि स्वाभिमानाची आठवण करून देतो.